मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत सध्या मोठा ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळत आहे. जीवा, नंदिनी, पार्थ, काव्या यांची एकमेकांशी मनाविरुद्ध लग्न झालेले असतात. पण हळूहळू या जोडप्यांमध्ये प्रेम बहरू लागलं होतं. पण रम्या आणि वसू आत्यांमुळे पार्टीत जीवा आणि काव्याचे रोमॅन्टिक फोटो स्क्रीनवर झळकले. यामुळे पार्थ आणि नंदिनीच्या पायाखालची जमीन सरकते. या घटनेमुळे संपूर्ण देशमुख कुटुंबाला मोठा धक्का बसला आहे. आता पुढील भागात नेमकं काय होईल याचा एक खास promo समोर आला आहे. या नव्या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं, नंदिनी आणि पार्थ या दोघांचा प्रेमावरचा विश्वास पूर्णपणे उडाला आहे. स्टार प्रवाहने हा promo शेअर करत कॅप्शनमध्ये लिहिलं, जीवा नंदिनी आणि पार्थ काव्याच्या नात्याला मिळेल का दुसरी संधी? प्रोमोत असं दाखवलं आहे, नंदिनी जीवाने दिलेली साडी जाळून म्हणते, आज फक्त माझ्या नात्याला नाही, माझ्या विश्वासाला आग लागली आहे. त्यावर जीवा म्हणतो, मी त्याच राखेतून आपलं जग पुन्हा उभा करेन चकाचक बाई. दुसरीकडे पार्थ डोक्यावर पाणी ओतून म्हणतो, लग्न, प्रेमावर विश्वास ठेवणारा पार्थ आजपासून मेला. त्यावर काव्या म्हणते, प्रेम करणारा पार्थ मी पुन्हा मिळवेन देशमुख. हा promo पाहून प्रेक्षकांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. अनेक जणांनी या प्रोमोवर कमेंट्स केल्या आहेत. काहींनी लिहिलं, सगळं सुरळीत सुरू असताना कथानकाची वाट लावली. एकाने लिहिलं, हे चुकीचं दाखवताय तुम्ही. काव्याने किंवा जीवाने यातलं मुद्दाम काहीच केलेलं नाही. तर काहींनी संताप व्यक्त केला आहे. तर काहींना मालिकेतील ट्विस्ट आवडला आहे. काहींनी कमेंट्समध्ये याचीही आठवण करून दिली, काव्याने अनेकदा तिच्या भूतकाळाविषयी सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याने काहीच ऐकलं नाही. आता पुढे सुद्धा कोणता ट्विस्ट येणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. धन्यवाद.